nagpur जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. सावनेर पोलीस ठाण्याअंतर्गत पाटण सावंगी पोलीस चौकीच्या सावरमेंढा शिवारात रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झुडपात एका अनोळखी महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. पोलीस तपासात महिलेची गळा दाबून हत्या करण्यात आली असून ती आठ महिन्यांची गर्भवती असल्याचंही समोर आलं. दुर्गंधी पसरल्यानंतर स्थानिक रहिवाशांनी पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच सावनेर पोलीस ठाणे आणि पाटण सावंगी चौकीचं पथक घटनास्थळी दाखल झालं. मृतदेह इतक्या वाईट अवस्थेत होता की तो उचलणंही कठीण झालं होतं. फॉरेन्सिक टीमनं मृतदेहाची पाहणी केली आणि तो शवविच्छेदनासाठी वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला. प्राथमिक तपासात महिलेचा गळा दाबून हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट झालं. महिलेची अद्याप ओळख पटलेली नाही. पोलिसांनी जवळच्या गावांमध्ये बेपत्ता व्यक्तींच्या तक्रारींची चौकशी सुरू केली आहे. पोलिसांसाठी सध्या सर्वात मोठं आव्हान म्हणजे महिलेची ओळख पटवणं आणि तिच्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचणं. दोन दिवसांपेक्षा अधिक काळ झुडपात पडून राहिल्यानंतर मृतदेह पूर्णपणे कुजला होता. ओळख पटत नसल्यानं पोलिसांनी नंतर हितज्योती आधार फाउंडेशनच्या मदतीनं महिलेचा अंत्यसंस्कार केला. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. तसंच C C T V footage देखील तपासत आहे. मृतदेह कुठून आणला गेला आणि कोणत्या वाहनांचा वापर करण्यात आला याचाही तपास सुरू आहे. तर या घटनेमुळे nagpur जिल्ह्यातील महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहे.